श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चातुर्मास सुरू झालेला आहे आणि या चातुर्मासाच्या कालावधीत देवाची उपासना पूजापाठ करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जे काही आपण दानधर्म, कर्म, पुण्य करतो त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेला जातात, तर ते देव उठणी एकादशीला उठतात. चातुर्मास म्हणजे संपूर्ण 4 महिन्याचा कालावधीत आपल्याला सगळ्याच देवांची सेवा उपासना करायची आहे. परंतु या चातुर्मासात श्रीहरी विष्णूंची अगदी रोज या काही सेवा आहे त्या नक्की करा, अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर बघा, सर्वात पहिली सेवा म्हणजे श्रीहरी विष्णूंची विष्णू सहस्रनाम अगदी दररोज दिवसातून कधी बघा एकदा तरी नक्की तुम्ही म्हणायचं आहे. तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला सकाळी लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. बघा, त्याचबरोबर अगदी सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिन्याला अधिक महत्त्व दिलं जातं आणि श्रावण महिना हा भोलेनाथांचा महिना असंही म्हटलं जातं. या संपूर्ण महिन्यात महादेवांची पूजा, उपासना, सेवा, व्रत केलं जातं. त्यात श्रावणी सोमवारी विशेष करून पूजा केली जाते. या महादेवांचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून या वस्तू आणायच्या आहेत, जेणेकरून महादेवांच्या पूजा करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. श्रावण महिन्यात बघा महादेवांची उपासना करतो त्याचं फळ जे आहे हे आपल्याला निश्चित मिळत असतं आणि आपल्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत त्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. श्रावण महिना हा शिवभक्तीचा महिना मानला जातो. यावर्षी श्रावण महिना हा बघा म्हणजे 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आषाढ अमावस्या असणार आहे आणि 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर बघा, या श्रावण महिन्यात आपण शिवांची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जास्तीत जास्त या महिन्यात आपल्याला शिव उपासना सेवा करायच्या आहेत. ह्या वस्तू ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत, त्यामुळे महादेव जे आहेत ते प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्हाला घरी आणायच्या आहे, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे शिवलिंग.
अजूनही जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर शिवलिंग आणू शकता. त्याचबरोबर दररोज शिवलिंगाची पूजा केली तर महादेवांचा आशीर्वाद मिळतो. त्यात बघा तुम्ही जर धातूचं किंवा पारद शिवलिंग आणू शकता. त्याचबरोबर शिवलिंग खरेदी करताना त्याच्या बघा कुटुंबासोबतचा जो फोटो आहे तो देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. कारण असं म्हटलं जातं की घरामध्ये फक्त शिवलिंग ठेवू नये, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाचा फोटो देखील असावा. त्याचबरोबर शिवलिंग हे नेहमी छोटं असावं, म्हणजेच आपल्या अंगठ्याच्या बघा अंगठ्या एवढंच शिवलिंग असावं, त्यापेक्षा जास्त मोठं नसावं. त्यामुळे श्रावणात बघा सोमवारी पूजेसाठी देखील हिचा आवर्जून वापर करू शकता. त्यामुळे आपल्या बघा ज्या काही कठीण इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतात. यानंतरची दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने आपण भगवान शिवांचा जप करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यात बघा पंचमुखी रुद्राक्षाची माळ जी आहे ते अत्यंत महत्त्वाची मानली जाते, शुभ मानली जाते. रुद्राक्ष हे भगवान शिवाचं एक रूप आहे आणि पंचमुखी रुद्राक्षाची बघा अगदी ज्योतिषशास्त्रानुसार विधिवत जर पूजा करून जर तो पंचमुखी रुद्राक्ष जर धारण केला तर आपलं मन जे आहे बघा ते आनंदमय होतं. अनावश्यक गोष्टीमुळे विचलित झालेलं असतं ते होत नाही. तसंच पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्यानं आध्यात्मिक शक्ती प्राप्त करता येते, मानसिक शांती देखील मिळते. तसेच असंही म्हटलं जातं की जो रुद्राक्ष धारण करतो त्याचा सुख, शांती, संपत्ती त्याला प्राप्त होते. म्हणून तुम्ही शिवांचा जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ जी आहे ती खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर बघा तिसरी वस्तू म्हणजे रुद्रयंत्र. रुद्रयंत्र म्हणजे बघा व्यसनमुक्ती, उत्तम आरोग्यासाठी हे फायदेशीर असतं. हे रुद्रयंत्र देखील तुम्ही श्रावण महिन्यात घरात स्थापन करू शकता. या यंत्रामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. तसेच या रुद्रयंत्रावर बघा रोज अभिषेक करून जे तीर्थ आहे ते तुम्ही तुमच्या घरातील हट्टी मुलं असतील किंवा व्यसनी लोकांनाही तीर्थ दिलं तर याने खूप फरक पडतो. रुद्रयंत्रावर रोज अभिषेक केला तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. हट्टीपणा, तापटपणा, रागीटपणा कमी होण्यास नक्कीच मदत होते. अत्यंत प्रभावी असं हे यंत्र आहे. कुठलीही सेवा, उपाय हे श्रद्धा आणि विश्वास असेल तर ते फायदेशीर ठरतंच.
त्यानंतरची वस्तू म्हणजे अन्नपूर्णा मूर्ती. बघा, अन्नपूर्णा ही पार्वतीचंच एक रूप आहे. ज्या घरात खऱ्या अर्थाने अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते, सेवा होते, त्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, तिथे कसलीच कमी राहत नाही. कारण अन्नपूर्णा माता ही सौभाग्य, संपत्ती, त्याचबरोबर अन्नाची ही देवी आहे. त्यामुळे अजूनही जर तुमच्या देवघरात तुम्ही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल स्थापन केली नसेल तर या श्रावण महिना सुरू होण्याआधी ती नक्की घरी आणा आणि तुम्ही श्रावण महिन्यात तिची स्थापना करू शकता. यानंतरची वस्तू म्हणजे घंटा. बघा, रोज देवपूजा झाली नंतर आपण घरात घंटानाद करत असतो. हा घंटानाद केला तर घरातील नकारात्मकता जी आहे ती निघून सकारात्मक वातावरण तयार होतं. तुमच्याकडे यातील जी कुठली वस्तू नसेल ती तुम्ही नक्कीच आणू शकता. त्याचबरोबर बघा, वस्तू आणली आणि ठेवली असं नाही, तुमच्याकडून त्यावर नक्कीच सेवा होणार असेल तरच तुम्ही आणायचे आहे आणि सेवा करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.